नमस्कार, अ, मी सोपान कोल्हे. अडचणीत असलेला शेतीधंदा यामधल्या प्रमुख अडचणी ज्या आहेत त्यामधली पहिली अडचण आहे लेबर. म्हणजे शेतीच्या कामासाठी लेबर न मिळणे ही सर्वात मोठी शेतीपुढची अडचण आहे. आणि शेतीमध्ये अनेक कामं असतात, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काम पूर्वमशागतीच्या दरम्यान खत पांगवणे हे सर्वात महत्त्वाचं काम आहे. कारण शेणखताशिवाय शेती चालू शकत नाही आणि शेणखत शेतीला देत असताना ते खूप महागडं होत आहे. म्हणजे लेबरचे पांगवणे, भरणे या सर्व गोष्टीमध्ये एकसारखं पांगवलं जात नाही आणि म्हणून याच्यामध्ये यांत्रिकीकरण आणणं ही महत्त्वाची गरज होती. त्या अनुषंगानं मंगलमूर्ती उद्योग समूहाचे जे तरुण अ, मित्र आहेत आमचे, त्यांनी याच्यामध्ये हे आधुनिक तंत्रज्ञानावर असलेलं खत पांगवणारं आणि खत वाहतूक करणारं यंत्र नुकतंच आणलेलं आहे. अतिशय सुंदर पद्धतीनं हे खत पांगवतं, एकसारखं खत पांगवलं जातं. से खत ओलं असेल किंवा त्याच्यामध्ये हे असे मोठमोठे गड्डे असतील तरीसुद्धा एकसारख्या पद्धतीनं हे खत पांगवलं जातं. याचा निश्चितपणे फायदा शेतीमध्ये होणार आहे, कारण एकसारखं पांगवलं जात जात असताना मातीच्या प्रत्येक कणाला ते मिसळलं जातं आणि म्हणून ह्या पुढच्या काळामध्ये या शेती धंद्यामध्ये अतिशय क्रांतिकारक हा असा निर्णय आमचे मित्र विक्रम कोल्हे असतील, सचिन काकड आहे, ओंकार काकड आहे, प्रवीण दिघे या सर्वांचं मी या निमित्तानं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.